नमस्कार मित्रांनो, welcome in Gatistwam Classes by Pradip Wagh. चला आज आपण शिकूया एट्थ स्कॉलरशिपचं अर्जुना वन पॉईंट ओ ही जी स्कॉलरशिपची बॅच आहे यामध्ये मॅथमॅटिक्सचं चॅप्टर नंबर नाईन फ्रॅक्शन. ठीक आहे, आणि या फ्रॅक्शन चॅप्टरमध्ये फ्रॅक्शनवर आधारित स्कॉलरशिपला कसे एक्झाम्पल्स विचारले जातात याचाही अभ्यास आपण या चॅप्टरमध्ये करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, आज आपल्याला काय शिकायचंय, डेसिमल फ्रॅक्शन, वल्गर फ्रॅक्शन. ठीक आहे, डेसिमल फ्रॅक्शन म्हणजे काय, जिथं पॉइंट्स असतात, आणि वल्गर फ्रॅक्शन म्हणजे काय, जिथं होरिझॉन्टल लाईनने डिनोट केलं जातं. हे दोघंही काय असतात ते आज आपल्याला या चॅप्टरमध्ये शिकायचे आणि त्याच्यावरचे क्वेश्चन सुद्धा शिकायचे आहेत. चला बघूया डेसिमल फ्रॅक्शन काय असतं. डेसिमल फ्रॅक्शन म्हणजे काय, ज्याचा डिनोमिनेटर हा टेन असतो. फॉर एक्झाम्पल सपोज मी इथं घेतला, मी इथं लिहिलं समजा if the denominator of fraction is a ten is called decimal is called decimal decimal fraction. ठीक आहे, ज्याचा डिनोमिनेटर किती असतो, टेन असतो, त्याला काय बोलतो आपण, डेसिमल फ्रॅक्शन असं म्हणतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण असं लिहिलं तर काय हरकत राहणार नाही. कसं, झिरो पॉईंट फाईव्ह आहे ना, म्हणजे for example zero point five यालाच कसं लिहू शकतो आपण, फाईव्ह अपॉन टेन. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल सेकंड एक्झाम्पल जर घेतलं मी, समजा मी इथे घेतलं टू अपॉन टेन, त्याला कसं लिहिता येईल, झिरो पॉईंट टू. ठीक आहे, जर समजा मी असं लिहिलं थ्री अपॉन हंड्रेड, तर याला कसं लिहिता येईल, झिरो पॉईंट झिरो थ्री असं लिहिता येईल. म्हणजे हे काय झाले, डेसिमल फ्रॅक्शन झाले. यांना काय बोलतो आपण, डेसिमल फ्रॅक्शन असं म्हणतो. मग तुम्हाला कळलं असेल डेसिमल फ्रॅक्शन म्हणजे काय, ज्याचा जो डिनोमिनेटर आहे तो काय असायला पाहिजे, टेन असायला पाहिजे. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी काय लक्षात ठेवायचं आहे की ज्या ज्या संख्या तुम्हाला डेसिमल पॉईंट दाखवत असतील तर त्या त्या संख्यांना आपण डेसिमल फ्रॅक्शन असं म्हणायचं. मग इथं बघा आता हा झाला जे zero point zero three, zero point two, zero point five, हे काय झाले, डेसिमल फ्रॅक्शन झाले. काय झाले, डेसिमल फ्रॅक्शन. ठीक आहे, आता बघा आपण शिकूया वल्गर फ्रॅक्शन. वल्गर फ्रॅक्शन म्हणजे काय, एखादा नंबर जेव्हा आपण लिहितो, समजा ए हा एक नंबर आहे, काय आहे, ए हा एक नंबर आहे, मी एक होरिझॉन्टल लाईन दिली आणि असा लिहिला बी. ठीक आहे, तर ए अपॉन बी या फॉर्म मध्ये जो नंबर आहे ज्याला वरच्याला काय म्हणतो आपण, काय म्हणतो वरच्याला आपण न्यूमरेटर, काय म्हणतो न्यूमरेटर है ना. आणि खाली जो असतो म्हणजे आपण मराठीत त्याला काय म्हणतो, अंश म्हणतो, काय म्हणतो अंश. ठीक आहे, आणि खाली जो असतो म्हणजेच हा, याला काय म्हणतो आपण डिनोमिनेटर, डिनोमिनेटर काय म्हणतो याला, छेद असं म्हणतो, काय म्हणतो छेद. ठीक आहे, मग तुम्हाला एक गोष्ट तर कळली असेल की डेसिमल फ्रॅक्शन आणि वल्गर फ्रॅक्शन म्हणजे काय. वल्गर फ्रॅक्शन हे दोन प्रकारचं असतं, प्रॉपर फ्रॅक्शन आणि इम्प्रॉपर फ्रॅक्शन. काय असतं, प्रॉपर फ्रॅक्शन आणि इम्प्रॉपर फ्रॅक्शन. ठीक आहे, मग हे कसं असतं, फॉर एक्झाम्पल, एक्झाम्पल मी घेतलं इथं समजा टू अपॉन थ्री, हे काय आहे, याला आपण वल्गर फ्रॅक्शन बोलू शकतो का, बोलू शकतो. फाईव्ह अपॉन नाईन, ठीक आहे, अजून मी घेतलं इथं टेन हंड्रेड अपॉन फिफ्टी, तर हे काय आहेत, वल्गर फ्रॅक्शन्स आहेत. काय आहे, वल्गर म्हणजे असे फ्रॅक्शन ज्यांना अशी होरिझॉन्टल लाईन देऊन डिनोट केलं जातं, अशी होरिझॉन्टल लाईन देऊन डिनोट केलं जातं, अशा फ्रॅक्शन्सला आपण काय बोलतो, वल्गर फ्रॅक्शन असं बोलतो. ठीक आहे, चला आता आपण याच्यावरचे क्वेश्चन्स ट्राय करूया. ठीक आहे, क्वेश्चन प्रॅक्टिस करण्यासाठी आता तुम्ही नोटबुक जवळ घेऊन बसा आणि तुम्ही सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करा. आपला पहिला प्रश्न आहे find the decimal form of the fraction one upon. म्हणजे काय रे, वन अपॉन टू दिलेला आहे की नाही, आणि या वन अपॉन टू चं डेसिमल फॉर्म मध्ये रूपांतर करायला लावलेलं आहे. मग वन अपॉन टू चं जर डेसिमल फॉर्म मध्ये रूपांतर करायचं असेल तर आपण काय करणार, डिनोमिनेटरला टेन यायला पाहिजे. मग डिनोमिनेटरला टेन यायला पाहिजे म्हणजे काय करावं लागेल, टू च्या टेबलमध्ये असा कोणता नंबर आहे, टू च्या टेबलमध्ये असा कोणता नंबर आहे की ज्याला मल्टिप्लाय केल्यानंतर टेन आर. मग तुम्ही म्हणणार की इथं फाईव्ह येणार, बरोबर की नाही. मग वरती पण कशाने मल्टिप्लाय करणार, फाईव्ह ने. मग बघा काय करायचं, फाय वन चा फाय आणि टू फाय चा टेन. एक लक्षात ठेवा, कोणत्याही फ्रॅक्शनला सेम नंबरने तुम्ही मल्टिप्लाय केलं तर त्याला काही फरक पडत नसतो. ठीक आहे, मग आता खाली जर डिनोमिनेटर टेन आला, आता डिनोमिनेटरच्या जवळ मला सांगा डिनोमिनेटरच्या जवळ किती शून्य आहेत, म्हणजे वन वर किती, अरे थांबा एक मिनिट, हा चला इथं किती शून्य आहेत, एक शून्य आहे, किती आहे, एक आहे. मग आपण काय करणार बघा, is equals to zero point five, म्हणजे दिलेला जो नंबर आहे त्याच्या लेफ्ट साइडला वन डिजिट नंतर काय येणार, डेसिमल पॉइंट येणार. काय येणार, डेसिमल पॉइंट येणार. असा तुम्हाला डेसिमल म्हणजे डेसिमल फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करता यायला पाहिजे. म्हणजे काय, दिलेला जो नंबर आहे त्या दिलेला नंबरचा डिनोमिनेटर डिनोमिनेटर काय तयार करायचा आहे, टेन तयार करायचा. काय तयार करायचा? टेन. जेव्हा तो टेन येईल तर खाली जर एक झिरो असेल तर एका घरानंतर पॉईंट सरकवा, म्हणजे काय एक डिजिटच्या नंतर म्हणजे लेफ्ट साईडला एक डिजिटच्या नंतर पॉईंट द्या, म्हणजे झिरो पॉईंट फाय हे त्याचं काय झालं आन्सर. ऑप्शन मध्ये आहे का? आहे. Option number B is the correct answer. कळलं तुम्हाला? अरे कळलं का? Yes or no? Yes, okay. आगे बढ़ते हैं. पुढचं एक्झाम्पल आपला two upon three plus five upon four plus seven upon eight. ठीक आहे, याच्यात जर तुम्ही विचार केला ना तर हा टू अपॉन थ्री आहे, हा फाय अपॉन फोर आहे आणि हा सेव्हन अपॉन एट आहे. मी तिघही फ्रॅक्शन लिहून घेतो. ठीक आहे, आता यांचा डिनो म्हणजे यांचा एलसीएम काढायचा आहे. एलसीएम म्हणजे काय रे? एलसीएम म्हणजे अशी संख्या की हे थ्री, फोर आणि एट यांच्या टेबलमध्ये येणारी संख्या कोणती? मग थ्रीच्या टेबलमध्ये पण ट्वेंटी फोर येतो, फोरच्या टेबलमध्ये पण ट्वेंटी फोर येतो आणि एटच्या टेबलमध्ये पण ट्वेंटी फोर येतो. पण असं का बरं विचारतायत तुम्ही? बरोबर की नाही? तुमचा प्रश्न असा असेल का असं का बरं सांगतायत तुम्ही ट्वेंटी फोर का घ्यायचा? कारण आपण या ठिकाणी डिनोमिनेटर सेम करणार. का करायचं डिनोमिनेटर सेम? जर डिनोमिनेटर सेम झाला तर त्या ठिकाणी आपल्याला तो एकदाच लिहून न्यूमरेटरची ऍडिशन करून आन्सर काढता येणार आहे. मग काय करायचं? मग हे जे लिहिलेलं आहे याला आपण काय करू, त्याचा डिनोमिनेटर सेम करण्यासाठी कोणत्या नंबरने मल्टिप्लाय करणार? समजा याला मल्टी बघा थ्री ला थ्रीच्या टेबलमध्ये ट्वेंटी फोर किती नंबरला येतो? एट नंबरला. मग खाली एट ने मल्टिप्लाय केलं तर वरती पण एट ने करायचं. फोरच्या टेबलमध्ये किती नंबर येतो? सिक्स, तर वरती पण सिक्स ने मल्टिप्लाय करायचं. एटच्या टेबलमध्ये चोवीस म्हणजे ट्वेंटी फोर किती नंबरला येतो? तीन, तर वरती पण तीन ने मल्टिप्लाय करायचं. एवढं कळलं तुम्हाला? आता काय करायचं? आता सिंपल आहे, आठ दुन सोळा, हे किती झाले? पाच सक तीस. ठीक आहे, हे झाले आठ दुन सोळा, पाच सक तीस आणि सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस. यांच्यामध्ये कोणतं चिन्ह आहे? प्लस. आता बघा हा पण चोवीस होऊन जाईल, आठ त्रिक चोवीस, सहा चौक चोवीस आणि आठ त्रिक चोवीस. डिनोमिनेटर सेम आहे की नाही? सगळ्यांचा आन्सर जर सेम असेल म्हणजे डिनोमिनेटर सेम असेल तर काय करायचा? ट्वेंटी फोर जसाचा तसा लिहायचा. मग आता काय होणार? आता यांची काय करा बेरीज. मग बेरीज कशी करणार बघा, सोळा अधिक तीस अधिक एकवीस किती झाले? सहा शून्य आणि एक किती झाला? सात. ठीक आहे, आणि हा दोन आणि तीन पाच आणि एक सहा म्हणजे झाला सिक्स्टी सेवन अपॉन काय आला ट्वेंटी फोर. ही ऍडिशन काय आले sixty seven upon twenty four. Answer आहे का? हो हो हो, yes, option number four is the correct answer. समजलं तुम्हाला? इझी की नाही? व्यवस्थित समजलं का तुम्हाला? ठीक आहे, पुढे जाऊ आता. चला पुढचं एक्झाम्पल घेऊया.
आता बघा याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, six upon five into four upon five seven is equals to what. परत तो क्वेश्चन लिहून घेतो, six upon five multiply by four upon seven. ठीक आहे, आता मल्टिप्लिकेशन करायची राहिली तर आपण कशी करतो, समोरासमोर मल्टिप्लिकेशन करतो, हे तर शिकवलंय तुम्हाला. मग हे काय फ्रॅक्शन मध्ये पण फ्रॅक्शनची मल्टिप्लिकेशन तशीच करायची असते जशी आपण रॅशनल नंबर मध्ये शिकलो होतो. मग कशी करायची सर, तर बघा यांचा गुणाकार करायचा, सहा चोक चोवीस झाले, ठीक आहे, आणि साता पाचा पस्तीस झाला, बरोबर. काय आन्सर आलं, twenty four upon thirty five. अरे बिंदास, twenty four upon thirty five हे तुमचं दोनच स्टेप मध्ये उत्तर आलं. ठीक आहे, म्हणजे एकच स्टेप म्हटली तरी चालेल. आलं की नाही उत्तर, आहे की नाही सोपं? मग असेच तर प्रश्न विचारले जातात, बरोबर. तर आता पुढे बघा, हा एक प्रश्न आहे. आता इथे काय सांगितलेलं आहे, हे दिलेलं आहे, हे फ्रॅक्शन दिलेलं आहे, हे फ्रॅक्शन दिलेलं आहे, आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे ऑपरेशन आहेत, एकामध्ये प्लस, एकामध्ये मल्टिप्लाय, एकामध्ये डिव्हिजन, आणि त्यांचं व्हॅल्यू काय येणार ते आपल्याला काढायची. मग पहिल्यांदा काय करायचं, पहिल्यांदा दिलेलं जे फ्रॅक्शन आहे त्याला सरळ सरळ लिहून टाकायचं. कसं, two upon three plus two upon three multiply by two upon three divided by two upon three. आता तुम्हाला बॉडमास माहिती असेल, माहिती का बॉडमास माहिती तुम्हाला काय असतं? पहिल्यांदा ब्रॅकेट सॉल्व्ह करायचं, ब्रॅकेट आहे का नाही, ठीक आहे. मग मग काय करायचं, डिव्हिजन करायची. पहिल्यांदा काय करायची, डिव्हिजन. ब्रॅकेट नसेल तर पहिल्यांदा काय करायची, डिव्हिजन. पहिल्यांदा करायची डिव्हिजन, मग मल्टिप्लिकेशन, मग ऍडिशन, मग सबट्रॅक्शन. ठीक आहे. मग आता काय करणार, आता नीट लक्ष द्या. पहिल्यांदा आपण डिव्हिजन करणार. काय करणार, डिव्हिजन. मग डिव्हिजन करताना काय करायचं, टू अपॉन थ्री जसाचा तसा, ठीक आहे, इथं दिला प्लस, आता टू अपॉन थ्री जसाचा तसा. आता यांचं काय करायचं बघा, इन टू. आता टू अपॉन थ्री जसाचा तसा, पण हे डिव्हिजनचं साईन जर काढलं तर कोणतं साईन टाकावं लागतं, मल्टिप्लायचं, हा काय होतो, उलटा होतो. हा झाला थ्री बाय टू. ठीक आहे. आता काय होऊन जाईल बघा, आता काय होईल, आता काय होईल, आता बघा three three cancel, two two cancel, झालं की नाही याचं काम? ओके. फिर बचा क्या, क्या क्या बचा है, two upon three plus two upon three. याचा पण डिनोमिनेटर कसा आहे, सेम. मग सेम असेल तर कितीदा लिहिणार, एकदा. वरच्यांची काय करणार बेरीज, two plus two, two plus two आणि टू प्लस टू किती झाले, फोर, फोर अपॉन थ्री. हे झालं आन्सर. फोर अपॉन थ्री काय आहे, option number C, that is the correct answer for us. Okay, समजलं? ठीक आहे, व्हेरी गुड. आता पुढचा प्रश्न आहे, which number should be added to four upon five to get the five upon four. ठीक आहे, which number should be added to four upon five, म्हणजे फोर अपॉन फाईव्ह हा जर तुम्ही नंबर घेत असणार, याच्यामध्ये तुम्ही असा कोणता नंबर ऍड करणार. समजा मी एक्स हा नंबर जो माहित नाही त्याला मानून घ्यायचा एक्स, हा नंबर ऍड केला तर मला काय मिळणार? फाय अपॉन फोर असं मिळणार. ठीक आहे, मग मला एक्स काढायचा असेल तर काय शिकवलं तुम्हाला इक्वेशन मध्ये? जो फोर अपॉन फाईव्ह हा जो प्लस आहे हा जो तिकडच्या साईडला जाईल, कोणत्या साईडला जाईल? तिकडची साईड म्हणजे कोणती साईड? राईट साईडला. हा जेव्हा ही पूर्णच्या पूर्ण टर्म जी आहे ही पूर्णच्या पूर्ण टर्म जेव्हा इकडच्या साईडला जाईल तेव्हा काय होऊन जाईल? मायनस होऊन जाईल. मग इथं काय करायचं बघा, x is equals to five by four, हा प्लस इकडे जाताना झाला मायनस फोर अपॉन फाईव्ह. बोले तो अब क्या करने का, सीधा सीधा क्रॉस मल्टिप्लिकेशन करके सॉल्व करने का. म्हणजे कसं बघा, आता इथं पाचा पाचा पंचवीस, तिरकस गुणाकार केला, आडवा गुणाकार, ठीक आहे असा. आणि आता चार चोक सोळा अपॉन काय रे चारा पंचे वीस, यांचा काय करायचा गुणाकार, चारा पंचे वीस. मग आता याचं उत्तर काय येईल शोधून घेऊ आपण. पंचवीस मधून सोळा गेले नाईन आणि हा झाला ट्वेंटी, मग नाईन अपॉन ट्वेंटी आहे का आन्सर? आहे. Option number A is the correct answer. Clear हो गया? सोपं होतं. असेच एक्झाम्पल तुम्हाला मॅक्झिमम मॅक्झिमम प्रॅक्टिस करायचे आहे. ओके प्रिय विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे which of the given fraction is equivalent to four point two five. जर तुम्हाला एक्झाम्पल समजत असणार, सॉल्व्ह करायला मजा येत असणार तर तुमच्याही मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही लाईक शेअर सबस्क्राईब करायला लावा. आणि जे एक्झाम्पल्स आहेत, जे एक्झाम्पल प्रॅक्टिस करायचे आहे ते व्हिडिओच्या स्वरूपात एक्झाम्पल प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचा उद्देश, तुमचं ध्येय एकच काय, स्कॉलरशिपला क्रॅक करायचंय, स्कॉलरशिप मध्ये गुणवत्ता यादीत यायचं आहे. तर चला कामाला लागूया. पुढचा प्रश्न आहे भाई हमारा, which of the given fraction is equivalent to four point two five. म्हणजे काय, जो फोर पॉइंट टू फाय दिलेला आहे याला फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करा. मग फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट कसं करायचं बघा, एकदम सिंपल आहे. जेव्हा जेव्हा आपण फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करतो त्यावेळेस काय करायचं, हा four hundred and twenty five लिहून टाकायचा. आता हा पॉइंट आहे ना, इथं पॉइंट किती डिजिट नंतर होता, टू डिजिट नंतर होता ना, म्हणून खाली वन वर दोन झिरो ठेवायचे. का बरं, कारण डेसिमल फ्रॅक्शन हा कन्सेप्ट आपण शिकलेलो आहे. कसा आहे की जर खाली टेन असेल तर वन डिजिट नंतर पॉईंट येतो, काही हंड्रेड असेल तर दोन डिजिट नंतर, त्याच्या वाईस वर्सा करता यायला पाहिजे. कसं, जर पॉइंट नंतर दोन डिजिट असतील तर खाली हंड्रेडने डिवाइड करता येतं, म्हणजे याला असं लिहिता आलं. ठीक आहे, पॉइंट काढला म्हणजे एकावर दोन शून्य घ्यायचे, कारण दोन डिजिट नंतर पॉइंट होता. असं समजून घेतलं तरी चालेल. याची फोड करूया. याची फोड कशी करणार, पाचाने भाग जातो बघा, दोघात कसा भाग जातो बघा, इथं जर तुम्ही केलं तर हा झाला पाचशे अठ्ठेचाळीस, पाचा पाचा पंचवीस है ना, म्हणजे चारशे पंचवीस ची फोड अशी झाली. आणि शंभरची फोड कशी झाली, पाच गुणिले वीस, वीसा पंचे शंभर. मग मला सांगा रे, मला सांगा, तुम्ही सांगा, हा फाय फाय काय होईल, कट होईल, कट झाला, मग उरला काय एटी फाय. परत हा काय उरला एटी फाय अपॉन ट्वेंटी उरला. मग याला काय करायचं, याची परत फोड करायची. कशी करायची, पाचाच्या पायात पाचा एक पाच, पाच तीन सात पस्तीस, सतरा पाचा पंच्याऐंशी झालं आणि पाच चौक वीस झालं. परत फाईव्ह फाईव्ह काय झाला कॅन्सल. आणि जे अँसर आपल्याला पाहिजे आहे ते अँसर आपल्याला काय मिळालं, काय मिळालं सेव्हन्टीन अपॉन फोर. हे आन्सर आहे का? यस आहे ना. Option number B is the correct answer. ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पल कडे वळूया. पुढचं एक्झाम्पल आहे which of the decimal fraction is equivalent is eight and two upon five. Okay, are you ready for that example? Ready आहेत, सोडवतायत, करा बरं सॉल्व. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करायचा, स्वतः सॉल्व करून बघायचं, नाही आलं तर मग काय करायचं, आपण व्हिडिओ ऑन करायचा, बघायचं कोणती मेथड आली, कोणती मेथड वापरली आणि नंतर परत तोंडी करण्याचा प्रयत्न करायचा. अशी प्रॅक्टिस तुम्हाला करायची. ठीक आहे, मग आता मला सांगा इथं काय होता, हा eight and two upon five असा आहे बरं का तो. आता याला आपल्याला कोणत्या फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करायचं आहे, डेसिमल फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग का रे हा मिक्स फ्रॅक्शन मध्ये याला इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये कसं करतात, हा आठ जो आहे त्याला पाचाने गुणायचं आणि वरचा जो दोन आहे तो मिळवायचा, म्हणजे यांचा करायचा गुणाकार, या दोघांचा करायचा गुणाकार आणि यांची करायची बेरीज, यांची करायची बेरीज. ठीक आहे, कशी, मग बघा eight into five plus two आणि अपॉन फाईव्ह खाली जसाचा तसा. ठीक आहे, आता काय करणार, आठा पंचे चाळीस आणि हा काय मागचा प्लस टू, खाली काय उरलेला आहे आपला अपॉन फाईव्ह. ठीक आहे, इतकं कळलं का रे बाबू? चाळीस आणि दोन किती झाले, बेचाळीस आणि खाली काय आहे पाच. आता आपण खाली टेन आणण्यासाठी डेसिमल म्हणजे जो डिनोमिनेटर आहे त्याला टेन बनवण्यासाठी कितीने गुणणार, टू ने मल्टिप्लाय करणार, तर वरती पण कितीने करू आपण, टू ने मल्टिप्लाय करू. चला काय झालं मग, टू टू जा फोर आणि टू फोर चा ट्वेंटी. ठीक आहे, अपॉन हा टू फाय चा किती झाला, टेन झाला. ओके, एक मिनिट, टू फोर चा बे दोन चार आणि बे चौक आठ. एक मिनिट एक मिनिट, हे झाले ना भाऊ आपले किती झाले, अरे अरे थांब, एटी फोर झाले. ठीक आहे, आणि फाय टू चा किती झाले टेन, म्हणजे किती घरानंतर पॉईंट, एका घरानंतर पॉईंट. याचा आन्सर आला एट पॉईंट फोर. किती आला, एट पॉईंट फोर. तो एट पॉईंट फोर इधर है क्या है, option number D is the correct answer. ठीक आहे, अरे कळतंय का तुम्हाला सगळ्यांना नक्की? Okay, very good. चलो आता काय करणार, सेवन पॉईंट फाईव्ह यस And twenty nine months minus two point five years. मारे या ठिकाणी ना वर्ष दिलेले आहेत, महिने दिलेले आहेत आणि तुम्हाला सांगितलेले की सबट्रॅक्शन करून दाखवा म्हणे. मग कसं करणार? Seven point five years, seven point five years म्हणजे किती? सेवन इयर्स, सेवन इयर्स आणि वरचे किती महिने झाले? सात पॉईंट पाच म्हणजे साडेसात वर्ष. साडेसात वर्ष म्हणजे सात वर्ष आणि किती महिने झाले रे? सहा महिने. किती झाले? सहा महिने. असं का बरं? कारण साडेसातचा अर्थ काय असतो? सात वर्ष आणि अर्ध वर्ष. मग एका वर्षात किती महिने असतात? बारा महिने. मग अर्ध्या वर्षात किती राहतील? सहा महिने. म्हणजे हे आपल्याला काय मिळालं इथं? काय मिळालं? सात वर्ष सहा महिने. अजून किती सांगितले त्याच्यामध्ये? एकोणतीस महिने. म्हणजे याच्यात प्लस काय करू आपण? एकोणतीस महिने प्लस काय करू? एकोणतीस महिने. मग हे टोटल किती झाले रे? हे झाले सात वर्ष. ठीक आहे. आणि यांची बेरीज झाली पस्तीस महिने. काय झाले? पस्तीस महिने. ठीक आहे, सात वर्ष आणि पस्तीस महिने. मला सांगा पस्तीस महिने म्हणजे किती? बारा बाराची जर फोड केली, बारा आणि बारा चोवीस अधिक अकरा पस्तीस होतात. मग बारा महिन्याचा एक वर्ष, हा बारा महिन्याचा एक वर्ष किती झाले? दोन वर्ष. मग हे दोन वर्ष याच्यात मिळवा, कोणते? सात आणि हे बघा, हे बारा महिन्याचा हा एक वर्ष, बारा महिन्याचा हा एक वर्ष, किती झाले? दोन वर्ष. म्हणजे सात आणि हे किती झाले? दोन. उरले किती आपले? अकरा. मग इथं काय लिहिलं आपण? हे झाले इयर्स. काय झाले? इयर्स. आणि उरले किती आपले? उरले किती आपले? या ठिकाणी सेवन प्लस टू इयर्स झालं आणि उरले किती महिने? अकरा महिने उरले. हे किती महिने उरले? अकरा. मग हे आपण लिहून टाकले. काय इथं मी लिहितो कलर चेंज करून, कारण त्या ठिकाणी तुम्हाला थोडस जास्त जास्त हे वाटायला लागून जाईल. इथं लिहिले मी अकरा महिने. काय लिहिले? अकरा महिने. हे खोडतो मी जरा. ठीक आहे, इलेव्हन मंथ्स, इलेव्हन मंथ्स. मग सांगा हे सात आणि दोन किती झाले? नऊ. म्हणजे एकूण नऊ वर्ष आणि अकरा महिने हे झाले. अकरा महिने असं झालं. येस, ओके, नऊ वर्ष अकरा महिने झाले. ठीक आहे. आणि हे मागे किती उरलेत रे? अडीच वर्ष. अडीच वर्ष म्हणजे काय? दोन वर्ष आणि किती महिने? सहा महिने. सहा महिने. यांची काय करायला लावलेली आहे? वजाबाकी. चला करूया. मग अकरा मधनं सहा गेले, किती उरले? पाच महिने. काय उरले? पाच महिने. आणि नऊ मधनं दोन गेले, किती उरले? सात वर्ष. काय उरले? सात वर्ष. म्हणजे उत्तर काय आलं? Seven years five months. मग कुठे झालं हे? ऑप्शन नंबर डी हे झालं करेक्ट आन्सर.
कळलं तुम्हाला? व्हेरी गुड. आगे बढ़ते हैं, अगला क्वेश्चन प्रैक्टिस करेंगे. Five upon eight multiply by six upon five into two upon nine. याच्यामध्ये काय आहे राजांनो? फाईव्ह अपॉन एट आहे, multiply by six upon five आहे, multiply by two upon nine. ठीक आहे, करायचं ट्राय. चलो ट्राय नाही, आपण डायरेक्टच करूया. ठीक आहे, कसं होईल बघा या ठिकाणी. आता याची फोड करून घेऊया आपण. पहिल्यांदा कशी फोड करायची बघा. हा फाईव्ह इंटू हा सिक्स इंटू हा टू आहे. ठीक आहे, आणि इकडे बघा हा eight into five into nine आहे. ठीक आहे, यांची थोडी फोड करून घेऊ आपण. मग फोड कशी करायची बघा. फाईव्ह जसाचा तसा, हम्म सिक्स म्हणजे काय झाला टू थ्रीचा सिक्स, म्हणजे या सहाची फोड करून घेतली. ठीक आहे, इंटू टू जसाचा तसा. पुढे बघा आता आठ म्हणजे काय असतो, बे दोन चार आणि चार दोन आठ, म्हणजे आठ म्हणजे two into two into two असतो. इंटू फाईव्ह जसाचा तसा, नाईन म्हणजे काय असतो थ्री इंटू थ्री असतो. ठीक आहे, मला सांगा आता असं नाही होऊ शकत का की हा फाय हा फाय कॅन्सल होईल, झाला ना कॅन्सल, हा टू हा टू कॅन्सल झाला, हा थ्री हा थ्री कॅन्सल झाला, ठीक आहे, हा टू आणि हा टू पण कॅन्सल झाला. मग उरलं काय रे, उरलं काय, उर वरती काहीच उरत नाही, म्हणजे काय उरला वन, आणि खाली काय उरला टू आणि थ्री. बघा खाली टू आणि हा काय उरतोय थ्री, म्हणजे two into three, two into three म्हणजे किती वन अपॉन टू थ्री जा सिक्स, म्हणजे वन अपॉन सिक्स आन्सर आहे का, आहे. Option number A is the correct answer. बस असं सॉल्व्ह करून घ्यायचं, सोपं करायचं रे, कठीण नाही करायचं. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी आता हा प्रश्न बघा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, असा प्रश्न येतो, which fraction is between the seven upon eight and thirteen upon sixteen. जेव्हा तुम्हाला सेवन अपॉन एट आणि थर्टीन अपॉन सिक्स्टीन याच्यामधला काय विचारतील, जेव्हा याच्यामधला काय विचारतील, आपल्याला अंक शोधायला लावलेला असेल तर त्यावेळेस तो अंक कसा शोधायचा, एकदम सिंपल आहे. यांची करून टाकायची बेरीज. बेरीज कशी करायची बघा मी तुम्हाला सांगतो. ह्या सात मध्ये मिळवायचे तेरा, न्यूमरेटर मध्ये न्यूमरेटर, न्यूमरेटर मध्ये न्यूमरेटर, डिनोमिनेटर म्हणजे डिनोमिनेटर. मग इथं लिहायचं एट प्लस सिक्स्टीन. चला यांची बेरीज किती होते, यांची बेरीज होईल तुमची ट्वेंटी. अरे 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 किधर चला गया रे तू, तू किधर चला गया, ठीक है इधर. हा तेरा आणि सात वीस आणि सोळा आणि आठ किती झाले, Twenty four. आता भाग द्या बरं, वीसाची फोड केली तर किती होईल, अं, पाच चोक वीस है ना, आणि सहा चोक चोवीस, चार चार काय झाला कॅन्सल, आला काय five upon six. Five upon six answer आहे का? Yes, option D is the correct answer. कसं काढायचं समजलं का? न्यूमरेटर मध्ये न्यूमरेटरला मिळवायचं, डिनोमिनेटर मध्ये डिनोमिनेटरला मिळवायचं, त्यांचे ऍडिशन करून टाकायचं, तर त्यांच्यामधला अंक आपल्याला भेटून जातो. सोपं होतं. आणि अशा पद्धतीने आता मी तुम्हाला होमवर्क देत आहे क्वेश्चन प्रॅक्टिससाठी. तर क्वेश्चन प्रॅक्टिससाठी जो होमवर्क देतो आहे ते होमवर्कचे स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्यायचे आहे. हा आहे तुमच्यासाठी homework number one, question one, that is question two for the homework. Take a screenshot, screenshot घेऊन घ्या. त्याच्यानंतर हा तिसरा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, चौथा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, पाचवा नाही, ठीक आहे, इथे एवढे प्रश्न दिलेले आहेत. आणि आता या ठिकाणी आज आपण थांबूया. आजच्या लेक्चरमध्ये एवढंच. आता भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये. या लेक्चरमध्ये आपण बरेच प्रश्न आणि कन्सेप्ट आणि क्वेश्चन दोघी आपण प्रत्येक लेक्चरमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. निदान ज्या ज्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मध्ये प्रॉब्लेम्स होत होते किंवा कसे सोडवायचे हे समजत नव्हते, त्यांना त्यांना समजायला लागलं असेल, बरोबर. आणि तुम्हाला आता हळूहळू हळूहळू हळू एक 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 कन्सेप्ट तुमचा बिल्ड होत चालला आहे. ठीक आहे, मला माहिती आहे तुम्ही छान पद्धतीने अभ्यास करत असणार. परत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभ्यास करा. ठीक आहे, आणि स्वतःची काळजी घ्या. इथं आज आपण थांबूया, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra. Bye.